नमस्कार मंडळी, Kavita Thakare या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. जस्ट मी ऑफिसच्या बाहेर निघालेले आहे आणि आम्ही ऑफिसचा सर्व स्टाफ मिळून ऑफिसच्या एका कार्यक्रमासाठी जात आहे. तिथे मंथली मीटिंग आणि न्यू प्रोजेक्ट लॉन्चिंगबद्दल मीटिंग आहे आमची, तर त्याकरता आम्ही मीटिंगला निघालेलो आहे. ऑफिसमधला इतर स्टाफ आमच्या आधीच गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आमचा ऑफिसचा सर्व स्टाफ जमा झालेला आहे. श्रीवंदन फार्ममध्ये हे आमची मंथली मीटिंग आहे आणि त्यासोबतच धुलिवंदनचा कार्यक्रमसुद्धा आहे. मी श्रीवंदन डेव्हलपर्समध्ये ॲज अ ॲडवायझर म्हणून काम करत आहे. हे बघू शकता, आमचं श्रीवंदनचं फार्म हाऊस आहे हे. इथेच आमची मीटिंग आहे, मंथली मीटिंग आहे. संध्याकाळच्या वेळेस छान बाहेर बसून सर्व मीटिंगचं डिस्कस करण्यात आले आणि त्यानंतर त्यानंतर सर्वांनी एकमेकांना गुलाल लावून धुलिवंदनाचा कार्यक्रम एन्जॉय केला. त्यानंतर सर्व ॲडवायझरनी भोजनाचा आस्वाद घेतला. तुम्ही बघू शकता, एक साईड लेडीज आणि एक साईड जेंट्स असे सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे. भोजन हे एकदम उत्तम प्रतीचे होते. अशा प्रकारे आज आमची मंथली मीटिंग इथे पार पडली. त्यासोबतच आम्ही थोडे फोटो सेशनसुद्धा केले.